कोकण विभागातले मावळ, रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा अडीच लोकसभा आणि शासकीय रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तीन जिल्ह्यांचं आमचा कोकण विभाग येतं भारतीय जनता पार्टीचं. त्यातल्या निवडक प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर आता बैठक झाली आणि त्या बैठकीला माननीय आमचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी आलेले होते, त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्या बैठकीनंतर आजची पत्रकार परिषद त्या संदर्भात माहिती देण्यासाठी आहे. तर तुम्ही सगळे पत्रकारांचं पहिल्यांदा मी स्वागत करतो आणि माननीय चव्हाण साहेबांना विनंती करतो की त्यांनी संबोधन करावं.
आपणा सर्वांना माहीत आहे की आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, हे सर्वांचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं सरकार आणि सरकारच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षामध्ये सातत्याने विविध योजनांच्या माध्यमातून सामान्य जनतेचं सरकार कसं आहे हे सातत्याने सिद्ध करण्याचं काम केलं गेलं. आज त्याच अनुषंगाने संपूर्ण कोकणामधील मग तो रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड अशा 3 जिल्ह्यामधील असणाऱ्या निवडक अशा सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर आज सहसंघटन मंत्री केंद्रीय शिवप्रकाशजी यांचं आज मार्गदर्शन झालं. आगामी होणाऱ्या निवडणुका या संदर्भामध्ये पुण्यामधील अधिवेशनामध्ये जे सर्वांचे नेते आदरणीय अमितजींनी अत्यंत स्पष्ट असं सूतोवाच केलं होतं. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आणि महायुतीमध्ये येणाऱ्या निवडणुका तुम्हाला आम्हाला सर्वांना लढायच्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून सर्व जिल्ह्यामध्ये खालीपर्यंत संघटनात्मक रचना निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपल्याला महायुतीला पोषक कशी करता येऊ शकते त्याचं नियोजन करण्यासाठी मायक्रो लेवलवरती सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी काम करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आगामी झालेल्या लोकसभांच्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने चुकीचा नेरेटिव्ह हा सेट केला गेला होता तो नेरेटिव्ह याही विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये त्या सर्व विषयाकडे गांभीर्याने लक्ष कार्यकर्त्यांनी देणं अत्यंत गरजेचं आहे. कार्यकर्त्यांनी स्वतःचा प्रवास हा बूथवरती जास्तीत जास्त कशा पद्धतीने करायला हवा, मायक्रो लेवलवरती कशा पद्धतीने काम करायचं आहे, या सगळ्या विषयाव्यतिरिक्त आता नव्याने झालेल्या काही योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल किंवा युवांसाठी असणारी स्कॉलरशिप योजना असेल, वृद्धांसाठी विशेष करून वयोवृद्धांसाठी तीर्थ यात्रासाठी असणारी जी योजना असेल, त्या विविध ज्या प्रमुख योजना ज्या आहेत त्या योजना त्या सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं हे महायुतीचा कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांनी करणं हे जसं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी सण आणि सणाचं वातावरण सर्व ठिकाणी होणार आहे. त्यामुळे या सर्व ठिकाणी कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त आपण आपल्याला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे सण आणि सणाच्या दृष्टिकोनातून साजरे करण्यासाठी हे महायुतीचं सरकार हे कसं कटिबद्ध आहे. मग आनंदाचा शिधा असेल किंवा विविध योजनांच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला आवश्यक असणारे विषय कसे मार्गी लावता येतील त्यासाठी कसं काम करताय. शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना विजेच्या संदर्भामध्ये त्या पद्धतीने दिलेलं एक वेगळ्या पद्धतीचं सरकारचं योगदान जे आहे हे योगदान हे सुद्धा आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. नमो सन्मान योजना असेल किंवा त्याचबरोबर किसान सन्मान योजना असेल, त्या सगळ्या योजना कार्यान्वित होत असताना सरकार आणि सरकारची भूमिका चांगल्या पद्धतीने लोकहिताची आहे हे आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवणं, कार्यकर्ता म्हणून पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. बूथवरच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी संघटनात्मक आपली असणारी ताकद ही कशी वाढेल यासाठी आपण एकत्रपणे प्रयत्न करणं हे जसं आवश्यक आहे. दिलेलं एक वेगळ्या पद्धतीचं सरकारचं योगदान जे आहे हे योगदान हे सुद्धा आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. नमो सन्मान योजना असेल किंवा त्याचबरोबर किसान सन्मान योजना असेल, त्या सगळ्या योजना कार्यान्वित होत असताना सरकार आणि सरकारची भूमिका चांगल्या पद्धतीने लोकहिताची आहे हे आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवणं, कार्यकर्ता म्हणून पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. बूथवरच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी संघटनात्मक आपली असणारी ताकद ही कशी वाढेल यासाठी आपण एकत्रपणे प्रयत्न करणं हे जसं आवश्यक आहे. आणि त्यासाठी काय पद्धतीने योजना करायला हव्यात मंडल स्तरावरती असणारा पॉलिटिकली विचार करणारा प्रभारी याची नेमणूक करणं आणि त्याने सुद्धा त्या त्या ठिकाणी त्या त्या स्तरावरती जाऊन काम करणं हे कसं गरजेचं आहे याचं सर्वांचं मार्गदर्शन आदरणीय शिवप्रकाशजींनी आज दिलं.
ग्रामीणमध्ये बूथ पाच जण प्रमुख करू दे गुजरात सरकार. पाच जणांना त्यांना त्या पिढीच्या जबाबदाऱ्या दिल्या.
आज सर्व कार्यकर्त्यांनी या मार्गदर्शनाच्या नंतर खाली जाऊन बूथवरती हे काम नव्याने पुन्हा एकदा सुरू करायचं आहे या सगळ्या पूर्ण संकल्पासहित आज इथला कार्यकर्ता आणि पदाधिकारी या गेलेला आहे. मला खात्री आहे महायुतीच्या विजयामध्ये या सर्व गोष्टी अत्यंत महत्वाची भूमिका भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता यानंतरच्या काळात घेईल याची आम्हाला सर्वांना पूर्ण कल्पना आहे. धन्यवाद. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पूर्वीचं असणारं काँग्रेसचं जे गव्हर्नमेंट आहे ते वारंवार सांगायचं रोटी कपडा मकान, गरिबी हटवणार, या सगळ्या घोषणा ते करत होते. परंतु आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामधलं असणारं हे जे सरकार आहे त्या 10 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने 25 कोटी पेक्षा जास्त गरिबांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्याचं काम हे या सरकारच्या माध्यमातून विविध योजनांच्या माध्यमातून झालं आहे, ते आपण सर्वांनी लक्षात घेतलं. गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून सामान्य माणसाला कुठेही अन्न विना राहू नये, उपाशी राहू नये अशी सोय 80 कोटी जनतेची आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली.
या सगळ्यांची वजनाची व्यवस्था होईल ना?
त्याला पूर्वीचं सरकार माहीत आहे, सरकारच्या घोषणा ज्या आहेत त्या जाहीरनाम्यापर्यंत असायच्या आणि नंतर त्यांच्या नेत्यांना विचारलं जायचं त्यावेळेला ते असं म्हणायचे की ही प्रिंटिंग मिस्टेक होती.
सांगितलं नाही.
परंतु असं कधीच झालं नाही. या सरकारच्या माध्यमातून प्रत्येक असणारा विषय मार्गस्थ करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालं आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. 12 बलुतेदारांचे असणारे सर्व प्रश्न हे मार्गस्थ करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालं आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या अकाउंटवरती 17 हप्ते किसान सन्मान योजनेचे आजपर्यंत गेले. नमो सन्मान योजनेचेही याच पद्धतीने हे सरकारच्या माध्यमातून झालं. लाडकी बहीण योजना ही जी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली, या मंत्रिमंडळाने जाहीर केलेली योजना, या योजनेला 1.5 महिनाच झालाय, पण 1.5 महिन्यामध्ये जुलै महिन्याकडे ते बॅकलॉग सकट जुलै ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे हे 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या अकाउंटवरती सध्या गेलेले आहेत, याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. हा महायुतीने ज्या पद्धतीने सामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून जसे निर्णय घ्यायला लागले त्याप्रमाणे सर्व महाविकास आघाडीची मंडळी हे उगाचच खोट्या पद्धतीने खोटं बोल रेटून बोल अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप करण्याचं काम करतायत.